Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला छान अशी कसुरी मेथी बनवून दाखवणार आहे. जर घरच्या घरीच इतकी सुंदर कसुरी मेथी तयार होणार असेल तर कशाला मार्केटमधनं विकत आणायची ती कसुरी मेथी. तर आपण घरच्या घरी लाल कोराची, पांढऱ्या मुळाची छान अशी मेथीची भाजी घेऊन ती स्वच्छ निवडून घेऊ शकतो आणि छान अशी घरच्या घरीच मेथीची कसुरी मेथी तयार करू शकतो. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा मी तीन ते चार मेथीच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ मी दोन पाण्याने धुवून घेणार आहे, कारण की पालेभाज्या ज्या असतात त्यांच्या मुळाशी माती असते, आतमध्ये किडे किंवा आळ्या बसलेल्या असतात, तर त्या स्वच्छ निघून जाण्यासाठी, स्वच्छ होण्यासाठी या आपण चांगल्या पद्धतीने धुवून घ्यायची आहे. आणि मेथी छान कोवळी आणि चांगल्या क्वालिटीची घेतल्यावर आपली कसुरी मेथी चांगल्या पद्धतीची तयार होईल. आणि मार्केटची कशी असते काय असते आपल्याला काही माहीत नसतं, ती एकदम पॅकिंग असते, त्यामुळे ही आपल्या स्वतःच्या हाताने घरी बनवलेली एकदम चांगली अशी कसुरी मेथीची क्वालिटी तयार होईल. तर इथे मी दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर बघा पाण्यामध्ये असा कचरा निघलेला तुम्हाला मी दाखवते. त्यामुळेच चांगली खळखळून आपल्याला पालेभाजी कोणतीही धुवून घेतली पाहिजे. तर ही भाजी पण धुतल्यावर बघा कसा कचरा दिसतो आहे. तर इथे पाणी निथळल्यावरती मी ही कसुरी मेथी करण्यासाठी कॉटनच्या कपड्यावरती सावलीतच सुकवून घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास एखादा दिवस परत उन्हात ठेवून घेऊ शकता, पण मला काही त्याची गरज वाटली नाही. मी सावलीतच दोन दिवस छान अशी मोकळी मोकळी टाकलेली मेथी सुकू दिली, तर छान कुरकुरीत अशी क कसुरी मेथी आपली तयार होईल. आपल्याला चांगल्या क्वालिटीची कसुरी मेथी घरच्या घरीच बनवून ठेवता येईल आणि ती हवाबंद डब्यात ठेवली तर किती काही दिवस आपल्याला वापरता येईल. तर अशा पद्धतीने मोकळी मोकळी मी इथे सावलीतच वाळवून घेतलेली आहे. तर कसुरी मेथीमुळे भाजीची चव वाढते, भाजीला एक वेगळा स्वाद येतो. आणि ज्या लग्न कार्यामध्ये वगैरे केलेल्या भाज्या असतात किंवा मसाले भात असतो त्यामध्ये छान अशी कसुरी मेथी टाकलेली असते, तर त्याचा एक वेगळा स्वाद येतो. त्याच प्रकारचा स्वाद आपल्याही भाज्यांना यावा म्हणून मी घरच्या घरीच अशी कसुरी मेथी करून ठेवते. तर तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघा कशी छान अशी कुरकुरीत मेथी तयार झालेली आहे आपली कसुरी मेथी. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशी रेसिपी तुम्ही घरी करून बघा, अशी कसुरी मेथी घरी करून बघा आणि अशी हवाबंद डब्यामध्ये महिनाभर तुम्ही स्टोअर करू.